क्षमाचा सर्वांना मनापासून नमस्कार. परवा पावभाजीचा बेत केला होता आणि रात्री खूप उशीर झाल्यामुळे मी विचार केला की आपण घरीच पाव बनवूयात आणि तुमच्यासोबत त्याची रेसिपीसुद्धा शेअर करूयात. तर हे पाव आपण कढईमध्ये आणि ओव्हनमध्ये दोन्हीमध्ये बनवणार आहोत. सोबतच एगलेस हे पाव आहेत, त्यामुळे बिंदास सर्वजण व्हेज खाणारे लोकंसुद्धा खाऊ शकतात आणि हे पाव अगदी स्मूथ असे होतात, लोण्यासारखे होतात. तर खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स मी सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि जर का तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.
इथं मी अर्धी वाटी कोमट दूध घेतलंय, म्हणजे कोमटच घ्यायचं आहे, गरम नाही. त्यामध्ये एक चमचा ईस्ट, एक चमचा साखर घालायची आणि सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक दहा मिनटं बाजूला ठेवून द्यायचं. पाव करत असताना सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे तुमचं ईस्ट आहे ते व्यवस्थित फर्मेंट होणं गरजेचं आहे, नाहीतर तुम्ही ईस्ट जर तुमचं व्यवस्थित फर्मेंट नाही झालं तर तुम्ही पाव करू शकत नाही. तर या पद्धतीने आपलं ईस्ट फर्मेंट झालं पाहिजे, तुम्हाला स्क्रीनवर दाखवलं त्या पद्धतीने. त्यानंतर अडीच कप इथं मी मैदा घेणार आहे. तर मैदा व्यवस्थित चाळून घ्यायचा. बेकिंगचा कोणताही पदार्थ करायचा असू देत, मैदा हा मैदा असेल किंवा गव्हाचं पीठ असेल हे चाळूनच घ्यायचं. त्यामुळे आपले जे पाव आहेत किंवा जो ब्रेड आहे, केक आहे तो जास्त स्पॉन्जी व्हायला मदत होते. आता मी सर्व मैदा यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर एक दोन ते तीन चमचे मी इथं दूध पावडर वापरते. टेस्ट छान येण्यासाठी, अगदी ऑप्शनल आहे, नाही वापरली तरी काहीच हरकत नाही, पण टेस्ट छान येते, त्यामुळे मी यामध्ये दूध पावडर वापरलेली आहे. सर्व मैदा व्यवस्थित चाळून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि सर्व व्यवस्थित चमच्याच्या मदतीने आधी मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण जे फर्मेंट केलेलं ईस्ट आहे, दूध आहे ते घालायचं. त्यामध्ये आणखी थोडंसं मी दूध घालते आणि हाताच्या मदतीने व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आधी. मग लागलं असं पाणी किंवा लागलं असं दूध तुम्ही कशाचाही उपयोग करू शकता. तुम्हाला जास्त टेस्टी पाव हवे असतील तर तुम्ही पूर्णपणे दुधाचा सुद्धा वापर करू शकता. मग आपले हे मिल्क पाव तयार होतील किंवा मिल्क ब्रेड तयार होईल. आता एकदम पटकन पाणी वतायचं नाही, तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने थोडं थोडं करून आपण यामध्ये पाणी वतायचं आणि याचा आधी मध्यम स्मूथवाला याचा गोळा तयार करून घ्यायचा. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे.
ज्या वेळेला आपण बेकरीतनं पाव आणतो तर जी लोकं व्हेज खात नाहीत बिलकुल, तर त्यांनी घरीच पाव बनवावं, कारण त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी अंड्याचा उपयोग केला जातो. आता मी यामध्ये एक चमचा घरचं लोणी घातलंय. जर तुमच्याकडे लोणी नसेल तर यामध्ये बटरचा उपयोग करायचा आहे. एक चमचाभर बटर घालायचं आहे. लोणी माझ्याकडे होतं म्हणून मी घातले, नाहीतर बटर घातलं तरीसुद्धा चालते. आता व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घ्यायचं, सॉरी मळून घ्यायचं. आता आपण वट्टा आधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे किचन वट्टा, आणि थोडंसं तेल लावायचं आणि तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने कमीत कमी दहा मिनटं आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा शॉर्टकट वापरायचा नाही. तुम्हाला माझे हाताची दिशा दिसते त्या पद्धतीने एक हात पुढे आणि एक हात मागे या दिशेने पीठ आपण ओढून घ्यायचं आहे आणि आपलं पीठ हे असं मळलं पाहिजे की ते हाताला बिलकुल नाही चिटकलं पाहिजे, कारण आधी तुम्ही बघा पूर्ण माझ्या हाताला पीठ चिटकून बसत होतं. ज्या वेळेला आपलं हे पीठ पूर्णपणे तयार होतं त्यावेळेला आपल्या हाताला आणि फरशीला अजिबात हे पीठ चिटकत नाही. आता याचा छानसा असा मी गोळा करून घेते आणि हे पीठ फर्मेंट व्हायला एक तासभर गरम ठिकाणी ठेवून देते. तर मी ज्यावरती थोडासा पाण्याचा हात लावलेला आहे. आता आपण ज्या प्लेटमध्ये पाव बनवणार आहोत त्या प्लेटला मी थोडंसं तेल लावून घेते. अगदी एक थेंबभर तेल आपण यामध्ये लावायचं आहे. तर मी एक प्लेट आहे ती ओव्हनमध्ये ठेवणार आहे आणि एक प्लेट जी आहे ती मी कढईमध्ये आपण पाव बनवणार आहोत, कारण प्रत्येकाच्या घरी ओव्हन असतो असं नाही, पण ओव्हन असलाच पाहिजे असं अजिबात नाही. तुम्ही तरीसुद्धा छान असं पाव बनवू शकता. आता बघा हे आपलं पीठ छान असं फर्मेंट झालंय, तुम्ही बघू शकता. आता यातली हवा मी काढून घेतली आणि पुन्हा एक मिनिटभर हे मी पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता आपण हे जे छान असे छोटे छोटे मी गोळे गोळे बनवणार आहे. तर पावाचा आकार तुम्हाला कसा हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही या पिठाचा आकार बनवू शकता. मी अगदी छोटे छोटे मिनी पाव बनवते, कारण मुलांना बघायलाही छान वाटतं आणि मुलं अट्रॅक्ट होतात त्यामुळे. नाहीतर टेस्टमध्ये या आकाराचा आणि ह्याचा काही फरक पडत नाही, फक्त दिसायला छान दिसतात म्हणून मी छोटे मिनी पाव बनवते. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने मी छोटे छोटे जे गोळे करून घेते आणि याचे पाव बनवून घेते. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसते त्या पद्धतीने आपण गोळा करायचा आहे. पीठ इतकं स्मूथ झालंय की सर्वत्र एकसारखा असा त्याचा आकार येतोय. तर आपले हे पाव आता तयार झालेले आहेत. आता याच्यावरती आपण थोडंसं दुधाचा ब्रश असा लावू आणि एक पंधरा ते वीस मिनटं आपण हे असंच झाकून हे पाव ठेवून द्यायचे. आता कढईमध्ये मी खाली मीठ आधी थोडंसं घालते. तर हे मीठ काळं तुम्हाला दिसतंय कारण मी बऱ्याच वेळेला ज्या वेळेला बेकिंग करते त्यावेळेला हेच मीठ वापरते, नंतर पिशवीत भरून मी ठेवून देते. आता पंधरा ते वीस मिनिटानंतर आपले बघा हे पाव छान असे फुगलेले आहेत आणि कढईसुद्धा मी प्रीहीट करायला ठेवलेली होती, ती पंधरा ते वीस मिनटं मी कढई प्रीहीट करून ठेवलेली आहे. आता हे पाव आपण पंधरा ते वीस मिनटं छान असे बेक करून घेऊयात. पाव मस्त असे आपले हे पाव तयार झालेले आहेत. थोडेसे थंड होऊन द्यायचे. आता ह्याच्यावरती मी थोडंसं बटर लावते. बटर लावल्यामुळे आपल्या पावाला एक वेगळी चमक येते आणि आता हे ओव्हनमध्ये केलेले पावसुद्धा खूप छान आपले हे झालेले आहेत. याचा आकार बघा, खूप सुंदर असे हे पाव आपले बनलेले आहेत. आता मी तुम्हाला एक पाव यातला कट करून दाखवते. आता जे कढईत केलेले पाव आहेत त्याचा मी कलरसुद्धा दाखवते तुम्हाला, खालून कसा कलर आलेला आहे तो. त्याच्या आधी एक पाच ते सहा मिनटं हे आपण पाव झाकून ठेवायचे ओल्या कपड्यामध्ये. आता यातला मी तुम्हाला एक पाव कट करून दाखवते. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता एकदम स्पॉन्जी असा हे आपला पाव झालेला आहे. तुम्हाला मधून कट केल्याशिवाय त्याचं स्ट्रक्चर जे समजणार नाही. हे बघा अगदी स्पंज एकदम आलेला आहे. पुन्हा भेटू अशाच नवनवीन जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत.